नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत शेळी मेंढी बोकड बाजार सांगोला याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये शेळी मेंढी बोकड सोबतच म्हैस, खिलार, खिलारमध्ये खिलार कोण, खिलार बैल, खिलार गाई, खिलार कालवड, एचएफ गाई, एचएफ पाड्या आणि म्हैस हे सर्व काय तुम्हाला खरेदी विक्री करण्यास या बाजारामध्ये उपलब्ध राहणार आहे. एक वेळा बाजार अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात शेळी मेंढी बोकड बाजाराबद्दल माहिती. काय सांगितलं बाई किमती?
किमती कुठलेच म्हणताय?
तुम्ही हातात पकडले ते
हे हातात पकडले पाटोरा खाली
शेळी आणि पाट किती म्हणताय किंमत?
शेळी आणि पाट साडे सोळा सांगतोय.
साडे सोळा हजार रुपये. बरं, ते पलीकडचे ते
ही पलीकडली गाब आहे, गाभण पाट आहे, हा साडे नऊ हजार रुपये.
गाभण पाट आहे, पहिला रो. हा, बरं, ते पलीकडे शेळ्या आहेत त्या
ही पलीकडली ही पाटोरा हीच आहे, हे सांगतो साडेबारा हजार रुपये शेळी आणि पाट.
शेळी आणि पाट. बरं, हे हातात पकडलेली मावशीनी
आणि ती दोन पाट बोकाड एकीला एकीला दोन पाटर आहेत, ते सांगतो जोडीचं पंचवीस हजार रुपये.
जोडी पंचवीस हजार रुपये.
जोडी पंचवीस हजार रुपये.
बरं, या शेळ्या बोकड आहे, तिची काय सांगता किंमत?
हिचं सांगतोय साडे अकरा हजार रुपये.
साडे अकरा हजार रुपये. पण आता कि किमती कशामुळे मागलीत काय म्हणजे?
किमती मागायला काय नाही, हाही रेग्युलर किंमत आहे, मागले वगैरे काय नाही.
बरं, मग शेवट व्यवहार कुठे होता अंदाज यांचा?
अंदाज व्यवहार यांचा हे तुम्हाला लास्ट बारा बारा हजार झाले ते.
बरं बरं, म्हणजे एक एक त्यांना खाली आहेत करड, दोन दोन करड खाली त्यांना.
दोन दोन आहेत, दोन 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 आहेत, दोन दोन आहेत.
बर, कुठलं गाव आपलं?
देवळे.
देवळे. काय काय सांगितलं किमती?
सोळा हजार.
त्याच नर किती आहेत, मादी किती आहेत?
नर तीन आहेत.
तीन नर, बाकीचे मादी. किती वय आहे तर यांचं नरांचं?
तीन महिने.
तीन चार महिने. काय आणलं बाय?
गाब मेंढ्या, काळ्या मेंढ्या, नर मादी.
मेंढ्याच्या किमती कशा आहेत?
सोळा हजार, सतरा हजार.
गाभण.
हा, खात्री. पिलू नाही निघालं तर शंभर मेंढ्या काप.
बरं, म्हणजे शंभर टक्के गॅरंटी गाभण शेळ्या मिळणार.
हा.
आणि जे काळे बारकी बारकी करड आहेत त्यांचं काय सांगतो किमती?
नऊ हजार, आठ हजार.
नऊ हजार रुपये आठ. त्यांचं वय किती आहे? किती वयाचे आहेत?
तीन चार महिने.
तीन चार महिने वयाचे आहेत, बारकी बारकी करड आहेत.
हा.
शेवट ही जी सांगितली किंमत किती होईल? मेंढ्याची किंमत शेवट किती होईल?
पंधरा हजार, चौदा हजार पर्यंत.
चौदा पर्यंत सोडणार. कुठलं गाव?
कुंभारी.
बरे.
बा काय म्हणते मेंढ्याची किंमत? पंचवीस हजार रुपये. किती वयाचं आहे? एक वर्ष वयाचं आहे.
काय युट्यूब आहे काय?
हो, युट्यूब चॅनल. काय सांगितली किमती मामा? किंमत सात हजार रुपये एक. नर मादी किती काय? सगळे नरच आहेत. किती महिने वयाचे आहेत? किती महिन्याचे आहेत?
म्हणून सांगितलं.
पाच ते सहा महिने वयाचे आहेत.
बा काय घेणे तर
काय म्हणता किमती? काय सांगता किमती?
किंमत हे तीस हजार.
तीस हजार रुपये एक.
होय.
किती वयाचे आहेत?
काय
किती वय वय किती आहे नरांचं?
नरांचा वय काय चार महिन्याचं आहे, काय पाच महिन्याचं आहे.
चार पाच महिने वयाचे आहेत.
होय ते
आणि माद्या गाभण आहेत सगळ्या.
गावण्याचं
त्यांच्या काय किमती आहेत?
त्याचं चाळीस पन्नास. हे दोन्ही करा मागे जरा सर मग
त्यांच्या काय सांगता किमती? किंमत
ती लाका लाखाचं आहे ती.
एकाची, एका मेंढ्याची किंमत एक लाख रुपये. काय वैशिष्ट्य काय याच्यामध्ये एवढं?
ठीक आहे, नाकाडी
बरं, नाकाला चांगला आहे, ब्रिडिंगसाठी चांगला आहे.
नाकाडा वाहन आहे.
मागणी कुठे पण झाली याला काय मागणी? ऐंशी पर्यंत मा- मागलेलं आहे. विजयपुरी माडग्याळ इथल्या
ते आठ आठ हजार.
आठ हजार रुपयाला.
हम्म.
किती महिन्याचे आहेत?
मग सहा सात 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 महिने.
पाच सहा पाच सहा महिने वयाचे आहेत.
हां, सहा ते सात आठ.
नर किती, मादी किती?
एकच माझे सगळं राहील.
एक मादी, बाकी सर्व नर आहेत.
हो.
मागणी कुठेपर्यंत होती काय? मागणी कुठेपर्यंत झाली आतापर्यंत?
हा,
मागणी कुठेपर्यंत होती म्हटलं एकाची?
सात सात पर्यंत झाली की.
सात हजार रुपये मागितलेलं आहे.
हो.
बा काय म्हणते बोकडाची किंमत? किंमत काय म्हणते बोकडाची?
सतरा.
सतरा हजार. किती महिन्याचं आहे?
पाच सहा महिन्याला.
नऊ महिने वयाचं आहे. काय सांगितली बोकडाची किंमत? सव्वीस हजार. एक वर्ष वयाचं आहे का? एक वर्ष वयाचं आहे.
बा काय सांगितलं किंमत बोकडांची? किमती काय सांगतोय? जोडी पंचवीस. किती महिने वयाचं आहे? पाच सहा महिने वयाची ती. मावशी, काय म्हणता शेळ्यांची किमती?
शेळ्याच्या किमती सांगतोय सोळा ना सतरा ना.
सोळा हजार सतरा हजार रुपये.
हा हा.
गाभण शेळ्या आहेत. किती दिवस बाकी आहे शेळ्यांना काय अजून? आता वेळ झालेत,
गेला आठ नाही, आठ आठ दिवस किती अजून.
आठ दिवस बाकी आहेत अजून.
हम्म.
काय म्हणता शेळीची किंमत? शेळी कितीला आहे?
सतरा.
सतरा. खाली काय?
पाठ बोकड.
पाट बोकड शेळी सतरा हजार रुपये. तुझं सांगतो बाई किंमत शेळीची
सांग.
किती आहे? साडे सोळा हजार. गाभण शेळी आहे का?
माग सर बिल
काय सांगितली बाई किमती?
बावीस बावीस हजार.
बावीस हजार रुपये लेख. गाभण आहेत, पिल्ले पिल्ले आहेत. काय खाली?
पाड बोकड, पाड बोकडा.
दोन्ही शेळीला पाड बोकड आहेत, दोन दोन पिल्ले शेळ्या आहेत. मागणी कुठपर्यंत झाली काय यांची?
मागणी सतरा सतरा हजार पर्यंत झाली.
सतरा पर्यंत मागणी झालेली आहे. शेवट सोडायची काय मग?
थोडा एक हजार दोन हजार आलं तर ते.
वीस पर्यंत सोडायची. बरोबर. आपले का
कुठलं टीव्ही?
Sheti Sangopan आपल्याच का?
होय.
काय म्हणता किमती?
पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये. खाली करडं किती आहेत? पिल्ल दोन दोन पिल्ल आहेत.
दोन दोन.
पंधरा हजार रुपये शेळी.
कुठलं चॅनल आहे?
Sheti Sangopan. हे आपले आहेत का?
हा, गाभण सगळं.
ह्यांचे काय सांगता किमती?
त्यांचे सांगतोय सतरा ना.
सतरा हजार रुपये.
हा.
मागणी कुठपर्यंत होती काय?
मागणी होती की तेरा साडे तेराची.
बर, मग शेवट सोडायची कुठपर्यंत?
सोडू की चौदा पर्यंत.
बर,
युट्यूब वर येत आहे.
दोन दोन कार्ड होणार आहे ना?
दोन दोन करोड.
माझा आला काय?